सुरुवातीला आपण जाणार आहोत आळंदीमध्ये, तिथं ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होत आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आळंदीमध्ये पोहोचलेले आहेत. ज्ञानोबा तुकाराम माऊलीच्या गजरामध्ये सध्या अलंकापुरी अगदी न्हावून निघालेली आहे, तल्लीन झालेले आहेत सारे वारकरी आणि काही वेळातच पालखीचं प्रस्थान होणार आहे. तिथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचलेले आहेत. यंदा राज्य सरकारकडून वारकऱ्यांसाठी आणि पालखीसाठी महत्त्वाच्या काही घोषणा करण्यात आलेल्या आहेत. वारीमधील दिंड्यांना 20,000 रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही खरं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाची योजना, त्या योजनेची घोषणा काल अर्थसंकल्पातून करण्यात आली आणि त्यामुळेच वारकऱ्यांमध्ये आणखी उत्साह दुणावलेला दिसून येतो आहे. सध्या संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान त्याची आपण ही दृश्य पाहतो आहोत त्या सोहळ्यामधली. त्यासाठी संजीवन समाधी परिसरामध्ये वारकरी मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. महिला वारकरी देखील उपस्थित आहेत आणि मानाच्या पालख्या हळूहळू दिंड्या हळूहळू दाखल होत असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील तिथं पोहोचलेले आहेत पालखी प्रस्थान सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं आज प्रस्थान होईल आणि त्यानंतर आजच त्यांचा मुक्काम त्यांच्या आजोळ घरी अर्थात गांधीवाड्यामध्ये दर्शनबारी मंडपात आज पालखीचा पहिला मुक्काम असणार आहे आणि त्यानंतर 30 जून 1 जुलैला पुण्यामध्ये, त्यानंतर सासवड आणि लोणंदमध्ये नंतर 2.5 दिवसांचा मुक्काम पालखीचा असणार आहे. पालखी सोहळ्यामध्ये महत्त्वाचा आणखीन सोहळा असतो तो म्हणजे रिंगण सोहळा. त्यात उभं रिंगण, गोल रिंगण असे विविध प्रकार असतो. रिंगण सोहळा हा वारकऱ्यांसाठी त्यांचा उत्साह, त्यांचं चैतन्य आणखी वाढवण्याचा एक क्षण असतो. त्यामध्ये तिथले स्थानिक सुद्धा सहभागी होत असतात. हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी स्थानिक देखील मोठ्या संख्येनं गर्दी करत असतात. पंढरपूरला जाऊ न शकणारे अनेक भाविक हा रिंगण सोहळा पाहत मनात विठुरायाची भक्ती करत असतात. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आळंदीमध्ये पोहोचलेले आहेत, वारकऱ्यांना अभिवादन करत आहेत. श्रीरंग बारणे देखील त्यांच्याबरोबर उपस्थित आहेत. आळंदीमध्ये मंदिर परिसरात अर्थात संजीवन समाधी मंदिर परिसरामध्ये हा सगळा परिसरच खरं म्हणजे सगळ्या वारकऱ्यांनी फुलून गेलेला आहे. त्यांची भजनं, कीर्तनं यात हा सारा परिसर दंग होऊन गेलेला आहे.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील त्यांच्या या आनंदामध्ये, त्यांच्या या चैतन्यामध्ये सहभागी होण्यासाठी आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत. काही वेळातच पालखीचं प्रस्थान होणार आहे. यंदा आषाढी वारीपूर्वीच सरकारकडून महत्त्वाची घोषणा करण्यात आली. दिंडीला वारकरी दिंड्यांना 20,000 रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. तर मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना ही एक महत्त्वाची योजना कालच्याच अर्थसंकल्पातून जाहीर करण्यात आली. याद्वारे ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्यांना जे आर्थिकदृष्ट्या तितके सक्षम नाहीत तीर्थदर्शन करण्यासाठी, त्यांच्यासाठी आणि सर्व धर्मियातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांद्वारे करण्यात आली. आणि आज संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांच्याकडून. सौरभ, मुख्यमंत्री सुद्धा आता दाखल झालेले आहेत, किती वेळामध्ये पालखीचं प्रस्थान होईल?
अगदी काही वेळातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंदिर परिसरात येतील आणि त्यानंतर काही वेळातच पालखी प्रस्थान होईल. मंदिर परिसर अगदी भक्तिनादात घुमून गेला आहे. सुवर्ण पिंपराच्या खाली सर्व वारकरी जे आहेत ताळ गजराच्या नादात अगदी भक्तिरसात तल्लीन होऊन विठोबा ज्ञानोबाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेने जायची त्यांच्या मनात एक लगबग आणि एक ओढ लागली आहे. हेमाली,
नक्कीच आणखीन हा संपूर्ण परिसर वारकऱ्यांनी फुलून गेलेला पाहायला मिळतो आहे. वेगवेगळे खेळ खेळले जात आहेत, फुगड्या असतील किंवा आणखीन गोल रिंगण बनवून सुद्धा काही वारकरी विठुनामाचा गजर करत आहेत. यंदाच्या पालखीची काय खास वैशिष्ट्य आहे सौरभ? आज पहिला मुक्काम तर गांधीवाड्यात असेल, त्यानंतरचा मार्ग कसा असेल?
यानंतरचा पुढचा मार्ग आहे की पालखी ही पुण्याला जाईल आणि पुण्यावरतून सासवड, दिवेघाट, सासवड, वाल्हे, जेजुरी असं करत पालखी जी पंढरपूरकडे रवाना होईल. आणि रवाना होत असताना वारी मध्ये अनेक उपक्रम घेतले जातात, जसे की महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडून लोकशाहीची वारी असा एक त्यांचा रथ निघतो, आरोग्याची वारी, अशा विविध महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमांची वारी या पालखीबरोबर निघत असते.
सौरभ, इथं प्रशासनाकडून आणि पोलीस प्रशासनाकडून कशी तयारी करण्यात आलेली आहे पालखी प्रस्थान ठेवताना?
पोलीस प्रशासनाकडून आज मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणे सर्व पोलीस तैनात होते, कारण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या पालखी प्रस्थान सोहळ्याला येणार असल्या कारणाने पोलीस प्रशासनाकडून मोठी सुरक्षा व्यवस्था जी आहे या मंदिर परिसरामध्ये तैनात केलेली आहे. तसेच CFS चे असतील, NDRF चे जवान असतील, हे देखील नदीकाठी सर्वत्र तैनात केलेले आहेत.
नक्कीच सौरभ, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
हेमाली.
संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान काही वेळातच पंढरपूरकडे होणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आळंदीमध्ये दाखल झाले.